आज आपण कैरीचं आंबट गोड लोणचं बनवणार आहोत. तर त्यासाठी घेतलेले पदार्थ, हे काळे तीळ आहेत, ही बडीशेप आहे, हा ओवा आहे
मेथी.
आणि ही मेथी आहे, हे मंगूर आहे, दोन सुक्या मिरच्या आणि तेजपत्ता.
आहे.
हे एक किलो कच्ची कैरी घेतली आहे आणि इथे एक किलो साखर घेतली आहे. तर आज आपण हे साखरेचं पाक करणार आहोत. आता हे कढई गरम करत ठेवली आहे, त्यामध्ये आपण पाणी घालून दोन तांब्या पाणी आणि एक किलो साखर आणि त्यासोबतच आपण इथे एक पॅन ठेवला आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे सर्व इन्ग्रेडियंट्स गरम करून घ्यायचे आहेत. आता गॅस बंद केला आहे, आपलं भाजून झालं आहे आणि तेच आता आपल्याला मिक्सरला लावायचं. आता आपलं वाटण तयार झालं आहे. जसं तुम्ही बघाल तर हे थोडं जाडसरच झालं आहे. वाटण जास्त बारीक नाही करायचं आहे, असं जाडसरच ठेवायचं आहे. आता कापलेली कैरी आपण साखरेच्या पाकात घालणार आहोत. आणि हा वाटलेला मसाला आपण आता त्यात मिक्स केला आहे.
हे मिश्रण आपल्याला आता चांगल्या पद्धतीने शिजून घ्यायचं आहे. आता आपलं आंबट गोड लोणचं अर्धा तास ते पंचेचाळीस मिनिटापर्यंत शिजून झालं आहे आणि आता हे रेडी आहे.